आज आपण भेंडी ड्राय अशी भाजी बनवायची आहे, ड्राय मसाला. बघा तुम्ही, भेंडी अशी ना तुटली पाहिजे, म्हणजे ती कवळी अशी समजायचं आहे. दाखवते तुम्हाला. इथे भेंडी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. ती आता ना आपल्याला अशी लांब लांब करून चिरून घ्यायची आहे. आधी चेक करायचं आहे त्याच्यामध्ये किडवीड तर नाही आहे ना. हे बघा, अशा पद्धतीने आपण भेंडी कापून घेऊया. ऑडियन्स लाईव्ह येत आहे तोपर्यंत आपण भेंडी कट करून घेऊयात. जास्त बारीक कापायची नाही आहे भेंडी ही. आणि भेंडी कापताना आपण चेकसुद्धा करायची आहे, ती किडलेली तर नाही ना. माझे लाईव्ह व्हिडिओ कोणाकोणाला आवडतात तसे लाईक करत जा. अजून आपले ऑडियन्स जॉईन झालेले नाही आहेत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ती भेंडी फ्रायची रेसिपी दाखवलेली आहे, म्हणजे सुकी भाजीच बनवू शकता. आणि ही भाजी तुम्ही टिफिनलासुद्धा देऊ शकता, मुलांनासुद्धा देऊ शकता किंवा ऑफिसच्या डब्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. लंच डिनरसाठी सुद्धा ही भाजी चालेल. अगदी चटपटीत अशी भाजी तयार होते. आणि भेंडी घेताना अशी कवळी बघून घ्या, त्याची देठं मोडतील असं भेंडी चेक करून घेताना घ्यायची आपल्याला. आणि बघा, एक भेंडी अशी थोडीशी जून निघाली, ती बाजूला काढून टाकलेली आहे. अशाच पद्धतीने मी सर्व भेंड्या चिरून घेणार आहे. आपले ऑडियन्स अजून काही लाईव्ह आलेले नाही आहेत. माझे लाईव्ह व्हिडिओज माझे कसे वाटतात, आवडतात की नाही तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ, ते सुद्धा नक्की सांगा. बघा, अशा पद्धतीने आपण सर्व भेंडी चिरून घेऊयात. त्याच्यानंतर आपल्याला याच्यासाठी ना एक सुकं वाटण तयार करायचं आहे. आपण नेहमी करतो तशी करायची नाही आहे. ह्या भेंडीमध्ये आपल्याला कांदा लसूण घालायचा नाही आहे. जे लोक कांदा लसूण नाही खात ना त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे ही. आता इथे आपण ड्राय मसाले तयार करून घेऊया. ऑडियन्स अजून आलेले नाही आहेत. जर माझा लाईव्ह आवडत असेल तर प्लीज एक लाईकचं बटन दाबा. आपण थोडा वेळ ऑडियन्सची वाट बघूया, कारण त्यांच्याकडे व्हिडिओ स्किप झाला नाही पाहिजे ना.
आता या भाजीसाठी ना आपण एक ड्राय मसाला तयार करूया. इथे एक मिक्सरचं भांडं घ्या, त्याच्यामध्ये आपल्याला दीड टेबलस्पून इतकं धने, एक लहान चमचा जिरं, दोन सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत, चार ते पाच हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं. हे सर्व ना आता आपण पाणी न टाकताच वाटून घेऊयात. आपले ऑडियन्स अजून जॉईन झालेले नाही आहेत, त्याच्यामुळे मी व्हिडिओ थोडं हळूहळू दाखवते. आता ही भेंडी भाजून झालेली आहे ना, ती आता आपल्याला फ्राय करून घ्यायचे. तोपर्यंत आपण सुरुवातीला वाटण तयार करून घेऊया. भेंडीची रेसिपी ना अशी पटकन तयार होते ही. ऑडियन्स अजून आपले जॉईंट होत आहेत. ते बघा तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला हे वाटण ड्रायच वाटून घ्यायचं आहे, पाणी न घालता वाटायचं आहे आपल्याला. आणि मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने वाट वाटण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं वाटण तयार झालेलं आहे. त्यानंतर ना इथे गॅसवरती कढई गरम करून घ्या. आणि त्या कढईमध्ये ना आपल्याला तेल घालायचं आहे. साधारण दोन टेबलस्पून इतकं तेल घातलेलं आहे मी. आता जे भेंडी आपण सर्व चिरून घेतली होती ना, ती थोडीशी आपल्याला शिजून घ्यायची आहे. म्हणजे एक साधारण एक दहा मिनटं आपल्याला, दहा मिनटं पण नाही म्हणू शकत, एक सात ते आठ मिनटं चांगली भेंडी आपल्याला ना ही फ्राय करून घ्यायची आहे तेलामध्ये. म्हणजे काय त्याचा चिकटपणा निघून जाईल. तुम्हाला तर माहिती आहे भेंडी शिजायला काय वेळ लागत नाही.
बघा भेंडी छान अशी चरचर आवाज यायला लागलेला आहे. तर दोन मिनिटासाठी आपण याच्यावरती झाकण ठेवूया, म्हणजे ती अजून ड्राय होईल. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील, माझी लाईव्ह आवडत असतील ना, तर एक लाईक नक्की करत जा. बघा दोन मिनिटानंतर आपण चेक करून घेऊया. भेंडी छान अशी नरम झालेली आहे आणि चिकटसुद्धा झालेली नाही आहे. आता ही भेंडी आपण काढून घेऊया. आता याच्यामध्ये आपण पुन्हा एक टेबलस्पून इतकं तेल घालायचं आहे. तेल गरम झालं तर आपण कढीपत्ता घालूया. कढीपत्ता चांगला भाजल्याच्या नंतर आपल्याला याच्यामध्ये जे आपण वाटण तयार केलं होतं ते घालूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवा आणि हे वाटण परतत असतानाच आपल्याला याच्यामध्ये टॅमॅटो किसून घालायचा आहे. एक अख्खा टॅमॅटो घालायचा आहे किसून.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही टोमॅटोचे बारीक असे तुकडे करून सुद्धा घालू शकता. मसाला भाजत असताना गॅसची फ्लेम लो ठेवा. हळद घालूया थोडीशी, लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ. मिक्सरमध्ये थोडंसं पाणी घालून आहे ना हा सर्व मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण धने आणि जिरे आपण भाजलेले नाही आहे ना, कच्चंच वाट वाटलेलं आहे, म्हणून तो चांगला भाजून घ्या. टॅमॅटोचं वाट किसून घेतलेला टॅमॅटो घाला थोडासा. ते बघा तुम्ही, मसाला चांगला असा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण भेंडी घालूया आणि या मसाल्यामध्ये भेंडी चांगली अशी परतून घ्या आणि झाकण लावून दोन मिनिटासाठी भेंडी झाकण लावून ठेवूया.
अजून आपले ऑडियन्स लाईव्ह आलेले नाही आहेत. माझा लाईव्ह व्हिडिओ आवडत नाही आहे का तुम्हाला? बघा भेंडीला किती चांगला असा मसाला लागलेला आहे. आता भेंडी शिजायला एक पाच ते सात मिनटं लागतात. आपण गॅसची फ्लेम मिडियम करूया आणि भेंडी शिजायला ठेवून देऊया. पाच ते सात मिनिटांनंतर आपण पुन्हा चेक करूया. बघा dry भेंडी मसाल्याची भाजी किती छान दिसते आणि भेंडी चिकटसुद्धा झालेली नाही आहे. तुम्हाला लाईव्ह व्हिडिओ आवडतात का माझे? लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करत जा. आता सध्या मी लाईव्ह व्हिडिओ करत आहे. माझ्या चॅनलवरती भेंडीच्या भाजी, भेंडीची फ्राय, भेंडी मसाला, स्टफ भेंडी अशा बऱ्याच रेसिपी आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. माझ्या चॅनल जर आवडत असतील तर माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, रेसिपी जास्तीत जास्त शेअर करत जा. तुम्ही अजून मला लाईक करत नाही आहेत माझ्या रेसिपीला, लाईकचं बटन प्लीज प्रेस करत जा, म्हणजे मला कळेल की माझ्या लाईव्ह तुम्हाला आवडतो आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर भाजी केलीत ना तर अगदी खूप छान लागते. आणि ही भाजी ना साध्या पराठ्याबरोबर किंवा तो साध्या चपातीबरोबर, पराठ्याबरोबर सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. ते आय डीचे पराठे वगैरे आता मिळतात ना, त्याच्यामध्ये पण त्याच्याबरोबर सुद्धा छान लागते ही भेंडीची भाजी. आपण सर्व सुके मसालेच वापरलेले आहेत इथे. अजून तरी माझी ऑडियन्स लाईव्ह आलेली नाही आहे. लाईव्ह यावं आणि मला त्यांनी कमेंट करून सांगावं, तुमच्या कमेंटची मी उत्तरं देईल.
जर लाईव्ह आवडत असेल तर एक लाईकचं बटन नक्की प्रेस करा. तुम्ही लाईकचं बटन जर प्रेस केलं तर मलासुद्धा आवडेल की माझे लाईव्ह आवड तुम्हाला आवडतात असं मलासुद्धा कळेल आणि माझ्या रेसिपीसुद्धा तुम्हाला आवडत आहेत हे सुद्धा मला कळेल. आणि जास्त काही असं साहित्य वापरलेलं नाही आहे. जे घरात आपलं साहित्य हे अवेलेबल असतंच तेच साहित्य वापरून मी इथे भेंडीची भाजी तयार केलेली आहे. बघा तुम्ही dry भेंडीची भाजी किती छान असं त्याला मसाला कोट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता भाजी शिजतसुद्धा आलेली आहे. आपल्याला भाजी शिजायला जो वेळ लागणार आहे तो लागणारच आहे, पण नेहमी जर तुम्ही कांदा टोमॅटोवाली भाजी खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही अशी भाजी करा. आणि जी लोकं कांदा आणि लसूण वगैरे खात नाहीत त्यांच्यासाठी तर उत्तम रेसिपी आहे ही. ती लोकांनी जर ह्या पद्धतीने नक्की एकदा भाजी ट्राय करावी. तुम्ही साधा मसाला पराठा जो येतो त्याच्यासोबतसुद्धा ही भाजी खाऊ शकता. मुलांना टिफिनला जर तुम्हाला द्यायची असेल तर मिरचीचं प्रमाण कमी करा व लाल तिखटाचं प्रमाण कमी करा. अजून काही माझे ऑडियन्स लाईव्ह आलेले नाही आहेत, प्लीज तुम्ही लाईव्ह या, माझा लाईव्ह बघा. आणि तुम्ही कुठून माझी रेसिपी पाहताय ते सुद्धा मग नक्की मला सांगा. आणि तुम्हाला माझे लाईव्ह व्हिडिओ आवडत असतील ते सुद्धा जरूर सांगा. माझ्या चॅनलवरती बऱ्याच रेसिपी आहेत, व्हेजच्या, नॉनव्हेजच्या, दिवाळी फराळाच्या, उपवासाच्या. तिथे जाऊन तुम्ही माझ्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. तुम्ही एक लाईव्ह केल्याने काय होईल की आम्हालासुद्धा असं वाटतं की आमची ऑडियन्स लाईव्ह आहे, तर आमच्या ऑडियन्सला आमचे व्हिडिओ आवडतात, आमचा लाईव्ह आवडतो आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा ही भेंडीची भाजी करून पहा, खूप छान लागते ही भेंडीची भाजी. अगदी घरच्या साहित्यातच मी बनवलेली आहे, काहीसुद्धा नवीन वस्तू वापरलेली नाही आहे ह्याच्यामध्ये. भाज्या त्याच असतात पण बनवायच्या पद्धती फार वेगवेगळ्या असतात. बघा तुम्ही भेंडीची भाजी आता शिजत आलेली आहे, मऊ झालेली आहे थोडी आणि मसाल्याचं कोटिंगसुद्धा छान आलेलं आहे त्याला. लो फ्लेमवरती आपल्याला भाजी शिजायला ठेवायची आहे. बरेच जण काय होतं की सगळेजण म्हणतात की भेंडीची भाजी झाकून ठेवली तर ती चिकट होते, असं काही होत नाही. आणि ती तुम्ही फ्राय केलीत ना तर चिकट होणारच नाही आहे ती. आणि नॉर्मल भाजी करताना सुद्धा भेंडीच्या भाजी तुम्ही झाकण ठेवलं ना, सुरुवातीला पाच मिनटं झाकण ठेवायचं नाही आहे, पाच मिनिटानंतर झाकण ठेवायचं. नॉर्मल अशी भेंडीची भाजी ज्यावेळेस आपण कांदा टोमॅटो घालून करतो ना त्यावेळेस पाच मिनिटांनंतर झाकण ठेवा. आणि भेंडीची भाजी सुरुवातीला म्हणजे धुवून ती स्वच्छ पुसून घ्या, म्हणजे ते चिकट नाही होणार.
आता इथे मोठे मोठे भेंडी मी कापलेली आहे. तुम्हाला पाहिजे ना तर तुम्ही याच्यामध्ये लहान लहान तुकडेसुद्धा करू शकता, पण लहान लहान तुकड्यामध्ये काय होईल, तसं एकदम शिजून जाईल, एकदम असं लगदा होऊन जाईल त्या भाजीचा. बघा, अशा पद्धतीची भाजी तुम्ही ढाब्यावरती किंवा रेस्टॉरंटमध्ये पण भेंडी मसाला बनवून खाता. तशाच पद्धतीने मी आज घरी बनवलेली आहे. आणि जो मसाला वाटला ना त्या मसाल्यामध्ये अजिबात पाणी नाही घातलं मी, ड्रायच मसाला मी वाटला होता. आता तुम्हाला आवडत असेल माझ्या लाईव्ह तर नक्की लाईक करा. अजून काही लाईक तर कोणी केलेलं नाही आहे, ऑडियन्ससुद्धा अजून लाईव्ह आलेली नाही आहे. व्हिडिओ लाईव्ह अर्धा सोडून जाऊ नका, पूर्ण बघा. पूर्ण बघितल्याशिवाय तुम्हाला रेसिपी कळणार नाही. आता आपली भेंडीची भाजी झालेली आहे तयार, तुम्हाला मी दाखवते. ती शिजलेलीसुद्धा आहे. अशा पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल ही भाजी. एखाद्या वेळेस पाहुणे आपल्या घरी आले तर अचानक आपल्याला नवीन काहीतरी रेसिपी करायची असेल तर त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने भेंडीची भाजी करून करू शकता. आणि भेंडीची भाजी चपातीसोबत किंवा कुठल्याही पराठ्यासोबतसुद्धा छान लागते. जसा मसाला पराठा आहे, आय डीचे पराठे येतात त्याच्यासोबतसुद्धा छान लागते. बघा, मी तुम्हाला जवळून दाखवते भेंडीच्या भाजीला किती छान असा मसाला कोट झालेला आहे आणि आपली भेंडीची भाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा अशीच करा आणि तुमच्या कमेंट्स मला नक्की सांगत जा की कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी. जास्त काही मी त्यात वाटण वगैरे घातलेले नाही आहे, साधं सिंपलच असं वाटण घातलेलं आहे. आणि टोमॅटोसुद्धा मी ह्याच्यामध्ये किसून घातला आहे, म्हणजे काय होईल, मसाला जो मसाला जो घातला आहे ना तो चांगला असा कोट होईल याच्यामध्ये, म्हणून मी टोमॅटोसुद्धा यामध्ये किसूनच घातलेला आहे. तुम्ही एक टोमॅटो घातलेला आहे इथे किसून. ही पाव किलो भेंडी आहे. आणि मसाले किती काय घेतले ते मी तुम्हाला सुरुवातीला सांगितले होते. भेंडी कशी कापायची हे सुद्धा सुरुवातीलाच दाखवलेलं होतं मी तुम्हाला. इथे बघा, आपली भेंडीची भाजी तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, एक लाईकचं बटन दाबा आणि रेसिपी शेअर करा. धन्यवाद.